नमस्कार, welcome to my channel Abhira's collection. कसे आहात? मी मजेत. तुम्ही कसे आहात? हसत राहा, स्वस्थ राहा. आज आपण एका विषयावर बोलणार आहोत, ते म्हणजे मागच्या व्हिडिओमध्ये आपण जसं पाहिलं, मी स्टोन दियाबद्दल तुम्हाला सांगितली माहिती, पण त्यामध्ये एक दिवा जो मिसिंग होता तो म्हणजे तीन मुखी, ज्याला तीन वाती लावतात, तीन वाती त्याला म्हणतात तीन मुखी, तीन वातीचा दिवा, त्रिमूर्ती, त्रिमुखी असं म्हणतात. सो त्या दिव्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. तो दिवा माझ्याकडे अवेलेबल नव्हता, आता तुम्ही अवेलेबल केला आहे. गणपती बाप्पा यायला आहेत, आता खूप कमी दिवस राहिले आहेत. सो लवकरात लवकर तुम्ही ऑर्डर करा, माझ्याकडे तो दिवा अवेलेबल आहे. आणि मग लेट ऑर्डर घेतली की ते वेळेवर मिळत नाही, कारण लोकेशन लांब लांब असतात, कोल्हापूर, सोलापूर, पुणा, नाशिक, मग सो मिळायला प्रॉब्लेम होतो. आणि मग गणपती बाप्पामध्ये कोणाला नाराज केलेलं मला आवडत नाही, असंही मला कोणाला नाराज केलेलं आवडत नाही, कोणत्याही कस्टमरला. सो तुम्हाला लवकरात लवकर ऑर्डर द्यायची असेल, तुमचे प्रोडक्ट्स बुक करायचे असतील तर लवकरात लवकर मला या नंबरवरती कॉल करा, फोन व्हॉट्सअप करा. आणि माझे प्रोडक्ट्स तुम्हाला शॉर्ट्समध्ये पण बघायला मिळतील, जिथे मी आता लॉंग व्हिडिओज टाकते तिथे शॉर्ट व्हिडिओमध्ये पण जाऊन तुम्ही बघू शकता की माझे प्रोडक्ट्स काय आहेत. आता हा जो मी दिवा सांगितला तुम्हाला, तीन मुखीचा, त्रिमुखीचा, तीन पंतीचा, तीन वातीचा, तुम्ही जे म्हणाल ते, तो मी माझ्या शॉर्टमध्ये टाकला आहे व्हिडिओ, तिथे तुम्ही जाऊन बघू शकता तो कसा असतो. त्याला वरती लीडसुद्धा आहे, झाकणसुद्धा आहे, तुम्ही बघू शकता. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला असेल तेही सांगा. आणि thank you so much मला कमेंट्स केल्याबद्दल की मॅडम तुम्ही व्हिडिओ लाईटमध्ये बनवत जा, म्हणजे चांगला अजून छान होईल व्हिडिओ बनायला. सो आता मी प्रयत्न केले, आता कशी दिसते काय माहीत नाही, पण आज पण मी जरा छान छानशी साडी वगैरे मस्त नेसून बसली आहे. ॲक्च्युली मी साडी वगैरे घालून व्हिडिओज बनवत नाही, ड्रेस is comfortable. So थोडंसं वाटलं थोडंसं आपण दिव्याबद्दल काहीतरी आपलं पारंपरिक सांगणार आहोत, म्हणून साडी वगैरे छान घालून बसली आहे नटून थटून. तर नेक्स्ट व्हिडिओ मी तुम्हाला माझ्या घरचा गणपती दाखवेन, जो माझ्या माहेरी असतो, तिथलं मी मज्जा सांगेन, मज्जा दाखवेन, काय धमाल करतो आम्ही, आम्ही कोकणातले असल्यामुळे. सो इथे चालाय दिव्यांचा विषय पण गेला डायरेक्ट कोकणात. सो हा एक आहे विषय. आणि याची एका मॅडमनी मला सांगितलं की तुम्ही प्राईस का सांगत नाही, तर प्राईस ह्यासाठी सांगत नाही की मॅडम लोकेशन प्रमाणे, सर मॅडम फॅमिली, तुम्ही फॅमिली आहात माझी, आता लोकेशनप्रमाणे याची प्राईस डिपेंड होते, कारण शिपिंगसुद्धा वेगळी लागते लोकेशनप्रमाणे. तर तरीसुद्धा ही याची प्राईस आहे 799, कारण तो हेवी आहे, याच्यावरती काम केलेलं आहे जास्त, म्हणून त्याची प्राईस आहे 799. ज्यांना कोणाला दिवे बुक करायचे असतील त्यांनी लवकरात लवकर ऑर्डर द्या. छोटे दिवेसुद्धा अवेलेबल आहेत, छोट्यांमध्ये पण तुम्ही सेम सेम आहे प्रोसिजर जे मागच्या दिव्यांमध्ये मी सांगितलं, ह्या दिव्यांमध्ये पण सेम आहे. वास्तूसाठी छान आहे. तुम्ही लवकरात लवकर ऑर्डर द्या आणि असेच कमेंट करत राहा, असेच प्रेम देत राहा, हीच माझी इच्छा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. लवकरात लवकर मला सिल्वर बटन मिळू द्या लवकरात लवकर. आणि मी कधी कधी लाईव्हवर येत जाईन, पण वेळ तसा मिळत नाही, पण मी लाईव्हवर सुद्धा येईन. जर कोणाचे क्वेश्चन आन्सर असतील तर ते विचारू शकतात ते प्रोडक्ट्सबद्दल वगैरे. म्हणजे बाकीचे जे आहेत माझे प्रोडक्ट्स तुम्ही बघा, बघून ठेवा, नोट डाऊन करून ठेवा. तुम्ही कमेंट्समध्ये विचारा, नाहीतर मी ह्या 1-2 दिवसात लाईव्हमध्ये येणार आहे, तर नक्की चेक करा की मी पोस्ट करणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही मला रिप्लाय द्या की हो आम्ही we are also ready to see you, to watch you. Okay, so लवकरात लवकर भेटून लाईव्हमध्ये, वेळ मिळेल तसा. सो असंच प्रेम देत राहा, सुखी राहा, आनंदी राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you, bye bye.